नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये जीवा आणि नंदिनी दोघांमध्ये भांडण सुरू झालेलं आहे. तर जीवा नंदिनीला म्हणत असतो, मी तुझ्याकडे आलो तेव्हा तुझ्याकडे वेळ नव्हता माझ्यासाठी आणि आता माझ्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही आहे, तर मलाही त्याच्यावरती काही बोलायचं नाही. यावरती नंदिनी जीवाचा हात धरते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा मात्र प्रचंड रागावलेला आहे आणि जीवा तिचं काही ऐकून घेत नाही आणि नंदिनी माझा हात सोड म्हणून तो बेडवरती खूप रागारागाने जातो आणि जाऊन झोपी जातो. आता ह्या जीवाचं काय करायचं असं पार्थ काव्याला गिफ्ट दाखवत असतो आणि काव्या पार्थला म्हणत असते, गिफ्ट म्हणून ट्विन वॉच, तेही तुम्हाला. अर्थात गिफ्ट देणाऱ्याला कुठे माहीत असणार आहे आपल्या दोघांचा डिवोर्स होणार आहे आणि दिलं काय आणि नाही दिलं काय. काव्याने नकळत बोललेल्या शब्दामुळे पार्थ मात्र खूप दुखावला गेलेला आहे. त्यानंतर काव्याच्या हातून ते घड्याळ खाली पडतं आणि काव्या पार्थला म्हणत असते की सॉरी पार्थ, मला हे घड्याळ तोडायचंही नव्हतं आणि मला असं म्हणायचंही नव्हतं, माझं इंटेन्शन तसं नव्हतं. त्यावरती पार्थ म्हणतो, it's okay Kavya, इतकं काही बिघडलेलं नाही आहे, बिघडलेले नाती आणि बिघडलेलं घड्याळसुद्धा दुरुस्त करता येईल. तर काव्याबद्दल पार्थच्या मनामध्ये फिलिंग्स जागे होत आहेत आणि पार्थने खूप चांगल्या प्रकारे तिला समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला पार्थचा हा समजदारपणा आवडतो का? आवडत असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू